कोणती वस्तू कुठे माणसाला माहिती नसते, म्हणून तो त्याच्या पत्नीला शोधतोय. हॉलमध्ये पाहतो बाई दिसत नाही, बेडरूम मध्ये पाहतो बाई दिसत नाही, किचन रूम मध्ये पाहतो बाई दिसत नाही. बाई गेली कुठं? तर बाई अंधाराच्या एका कोपऱ्यामध्ये रडत होती. रडणाऱ्या पत्नीकडे गेला माणूस आणि बाईला विचारायला लागला, का ग काय झालं, काहून रडतीया? काय नाही हो धनी. हे वेडी बोल ना, का रडतीया? नाही हो धनी. अगं तू रडतीया? नाही हो धनी. अगं बोल ना, का रडती? मी तुझा पती आहे. तुला मंडपात कुणी काही बोललं का? तुझा कोणी अपमान केला का? नाही हो धनी. मग तू का रडतेस? धनी खरं सांगू का, दीदीला हळद लागली ना धनी, तेव्हापासून दीदी सारखी रडते हो. तिच्या जवळ जा, तिच्या जवळ जा, तिला समजावून सांगा का बेटा तू रडू नकोस म्हणून. दादा तो नवरीचा बाप रडत होता आणि त्या त्याच्या पत्नीला सांगत होता, म्हणजे नवरीच्या माईला सांगत होता, वेडी तू माय आहेस, तू दहा वीस पन्नास नाही शंभर बायांमध्ये बसून रडू शकते, मला नाही ग रडता येणार का? जर का मी रडलो ना तर हा समाज मला कोणत्या नजरेनं बघेल. अरे माणसासारखा माणूस काय बाईवानी रडायला लागला, मला नाही ग रडता येणार. दोघांचा संवाद चाललेला. हळदीची रात्र दोघांनी हो रडून रात्र काढलेली आहे, पूर्ण रात्र रडले आहेत. सकाळी स्नान केलं, नवरीचा बाप ओट्यावर उभा आहे. सकाळी सकाळी कोणीतरी नवीन व्यक्ती घराच्या समोरून जातोय आणि त्या व्यक्तीनं नवरीच्या बापाला प्रश्न केला, का हो दादा तुमच्या घराच्या समोर भला मोठा मंडप पक्वानाचं जेवणाचं साधन बनतंय, हे कशासाठी आणि कोणासाठी हो? तो नवरीचा बाप वरवर मनाने सांगतो, दादा माझ्या पोरगीचं लग्न आहे रे. पण अंतकरणातून आवाज निघतो, काय सांगावं दादा, अरे मी माझं स्वतःच काडीच कापतोय आणि परक्या व्यक्तीला दान करतोय, ज्या पोराला मी बघितलेलं सुद्धा नाही. या अशा परिवारात मी माझी मुलगी देतोय. दादा बँकमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला जर स्लिप भरायची असेल ना, पेन असतो ना पेन, त्या पेनाला सुद्धा दोरीनं बांधून ठेवलेला असतो. पाच रुपयाचा पेन सुद्धा मोकळा सोडत नाही, न जाणो कोणी उचलून घेऊन जाईल. एवढाही लोकांवर विश्वास नाही. पण मायबाप काय उदार अंतकरणाचे असतात, लहानाची मोठी करतात, जन्माला आल्याच्या नंतर पासून सांभाळतात, तर शेवट अठरा वीस बावीस वर्षाची होईपर्यंत सांभाळतात आणि कोणीतरी परका पोऱ्यावर विश्वास ठेवतात आणि त्या पोराच्या स्वाधीन पोरीला करतात. त्या मायबापांचं काय उदार अंतकरण असेल नाही का? हो महाराज, लग्न संबंध आटोपले इथं प्रसंग आहे तो बिदाईचा. लग्न संबंध आटोपले, प्रसंग आहे बिदाईचा. पोरगीला सासरी जायचंय, सासरी जायचंय. अगोदर जाऊन ती मायच्या गड्याला मिठी मारते, माईला सांगते, आई बघा बर का, ज्या पोरीला आपण जन्माला घालतो ना ती कधी आपली माय होते आपल्यालाही कळत नाही. ज्या पोरीला आपण जन्माला घालतो ना ती कधी आपली माय होते आपल्यालाही कळत नाही. माय.